नमस्कार मित्रांनो मित्रांनो saikiran parivwar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, संपूर्ण मराठी वर्षात विविध प्रकारचे सण, उत्सव, व्रतवैकल्ये साजरी केली जातात. भारतीय संस्कृती आणि परंपरा यातील सण, उत्सव किंवा व्रते ही केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिकदृष्ट्या नाही, तर वैज्ञानिक आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाची मानली गेली आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेचा दिवस ही विशेष आहे. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया आहे. चैत्र गौरी गौरीच्या चैत्र गौरीच्या हळदी कुंकू समारंभाची सांगता याच दिवशी केली जाते. या दिवशी सुवासिनी हळदी कुंकू करून सौभाग्य वाण लुटतात. अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारी. या दिवशी जप, होम, दान इत्यादी जे काही केले जाते ते अक्षय होते असे म्हणतात. या तिथीला परशुराम तिथी असेही म्हणतात. या दिवशी अन्नपूर्णा जयंती, नरनारायण जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती जयंती असते असे सांगितले जाते. या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजन केले जाते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात की या तिथीस केलेले दान, हवन तसेच देव आणि पितर याप्रती केलेले कार्य कधीही व्यर्थ होत नाही, ते अविनाशी राहतात. आयुर्वेदातील औषधी वनस्पतीची लागवड या मुहूर्तावर केल्याने त्याची वृद्धी होते असे मानले जाते. जैन धर्मामध्ये या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व विशेष आहे. ऋषभदेव यांनी पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी एक वर्षाच्या काळात अन्नपाणी ग्रहण केले नव्हते. व्रत समाप्तीनंतर त्यांनी हस्तिनापूरच्या श्रेयास नामक राजाकडे उसाच्या रसाचे प्राशन केले. त्यानंतर त्या राजाच्या राज्यात अन्नधान्याची कधीही क्षय पडला नाही. यामुळेच अक्षय तृतीयेस इक्षु तृतीया असेही म्हणतात. अक्षय तृतीयेला दानाचे महत्त्व खूप आहे. या तिथीला केलेले दान अक्षय राहते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते, ती अक्षय फलदायी असते असे सांगतात. हा सण उन्हाळ्यात येत असल्यामुळे या दिवशी पाण्याचा घडा तसेच उन्हासाठी छत्री, पायात घालावयाचे जोडे दान करण्याची प्रथा आहे. सूर्यवंशातील भगीरथ राजाने या दिवशी पृथ्वीवर भागीरथी म्हणजेच गंगा आणली होती अशी कथा आहे. असे अक्षय तृतीयेस दान करावे असा जो संकेत परंपरा आपल्याकडे पाळली जाते. या दिवशी केलेल्या दानाचे महापुण्य सांगणाऱ्या ज्या कथा पुराणात वर्णिल्या आहेत त्या माणसाच्या मनात दान करण्याची, त्यागाची भावना निर्माण व्हावी, रुजावी या हेतूने सांगितले आहेत. या सणाच्या निमित्ताने दानाचे व त्यागाचे महत्त्व बिंबवण्याचा प्रयत्न सर्व धर्मांनी केलेला आढळतो. अक्षय तृतीयेला कृतयुग संपून त्रेतायुग सुरू झाले असे मानले जाते. या दिवशी कृषी संस्कृतीचा पालक म्हणून बलरामाची पूजा केली जाते.
या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षय म्हणजेच न संपणारे असे मिळते असा समज आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी नवीन घरात प्रवेश, नवीन वस्तू घेणे, मोठे आर्थिक व्यवहार करणे आदी शुभ कामे केली जातात. या दिवशी महर्षी व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करावयास प्रारंभ केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. भविष्य पुराणात काय म्हटलंय? एक सदारचनी दानधर्म करणारा व्यापारी होता. दुर्दैवाने त्याचा पडता काळ सुरू झाला. व्यापाऱ्याची स्थिती हालाखीची झाली, दारिद्र्य आले. त्याला कुणीतरी अक्षय तृतीयेचा महिमा सांगितला. पुढे अक्षय तृतीयेच्या दिवशी त्याने यथाशक्ती दानधर्म केला. या बळावर पुढील जन्म तो या बळावर पुढील जन्मी तो मोठा राजा झाला. खूप यज्ञ केले, राज्यसुख भोगले, पण अक्षय तृतीयेला त्यांनी केलेले पुण्य क्षय पावले नाही, अक्षय टिकले अशी कथा भविष्य पुराणात सांगितली आहे. वैशाख महिन्यातील तृतीयेला चंदन मिश्रित पाणी व मोदकाच्या दानाचे ब्रह्म तसेच सगळे देवता प्रसन्न होतात. या दिवशी अन्न, वस्त्र, सोने व पाण्याचे दान केल्याने अक्षय फळाची प्राप्ती होते. या दिवशी जे काही दान करतो ते अक्षय होते. दान देणाऱ्याला सूर्यलोकाची प्राप्ती होते. या दिवशी जो उपवास करतो तो सुख समृद्धीने संपन्न होतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. मित्रांनो, ही अक्षय तृतीयेची माहिती तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.